नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरनेम लाईव्ह जे हे घेतलेले आसा ते अर्थान असे दिसतं खरं तरी त्यांचे डिलींग झाले असा किंवा ते इन प्रोग्रेस असा टेम्पलाच्या हातूतल्या सगळ्यांचं स्वागत करता आज परि प्रेस रिपोर्ट प्रेस हे कॉन्फरन्स आपहिले असा ते मोस्टली जे सरभोवतणी जितके देवळाची असा त्याच्या खात्या थोडे इशूज झाले असतात आता पहिले म्हणजे आमचे वेताळ देवस्थान जे तें ते आयचे असे नका ऑलमोस्ट आता चारशीं ते पांचशीं वर्सां ऑलरेडी आसा असा हे देवूळ अस्तित्वात आसा सतराशें अंशीच्या असतात किती आणि जेन्ना आमचे पोर्तुगीज राज्य चलताले हांगा तेन्नाच्यान हे देवूळ आसा एकोणीसशे णव ते एकोणीशे चौतीस साली पर्यंत पोर्तुगीज गव्हर्नर जो आसतालो तेन्नाचो काळेच ते केले की जितकी देवळं आता त्यांची व्यवस्था सगळ्यांना त्यांचे जे मूळ गावकार जे के मूळ जे महाजन असलेले ही दिली आणि हे बेताळ देवस्थान जे ते हळंदरचे तारी जे जितके महाजन असा त्यांचे असा किती त्यांच्या खात्री ती हे देवळाची व्यवस्था तारी हळंदर महाजनांचे हे सोपयली आता त्यांच्यान हे देवूळ आमचे जे आसा चालू म्हणजे इन द सेन्स कितें की देवळाचो कारबार चलता ह्या देवळान वार्षिक जात्रा उत्सव असतात त्यांना दिवजा उत्सव आम्ही करतात आणि बाकीचे प्रोग्राम्सूय प्रोग्राम्स आम्ही हे करतात कंडक्ट करतात आता कितें की फाटल्या दिसांनी आम्ही जेन्ना इतक्या वर्षाचे देवूळ आणि आमचे वन बाय फोटीनचे नाव येवंक जाय म्हणून आम्ही कितें केलां एक बारीकसो सर्वे केलो सर्वे केलो करता करतासना किती झाले थोडे जे फॅमिली हंगा जी स्थायिक असा ती येली आणि दादागिरी करून त्यांच्यानी जी, जी आमची मेन ट्रेडिशनल जी वाटलेली जी जी जे जी आमचे आजे पणजे जे यूज करताले त्यांच्यानी ते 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 बॅरिकेड घातले बाब वायर घातली ले। आणि तितूंतल्यान तिथून थोडे जे गरम सर्वंट जे आसलेले जे गोव्हर्मेंट ऑफिसांत जे काम करतात आणि जे बरे पोझिशन जे आसा त्यांच्यांनी गिरे केले आपलो आपलो जो गैर उपयोग करून आमकां दादागिरी करून तो बॅरिकेड घातलेले आसा कितें तितून एक असा तो आमचा राजाराम परब म्हणून एकलो आसा तो मामलेदार म्हणून काम करतात आणि आने जाण आसा भितर आणि त्या अर्थान आमचे गाडयो हो जे आसल्यो ते सगळे गाडयो हांगल्यान वयर आम्ही पार्किंग करताले किद्याक चडशे आमचे जे जाणटे येताले त्यांना इतकी वाट चलोन येऊन आणि ते स्टेप्स हे करपाक लागून आम्ही किती करताले गाडयो पार्किंग दवरताले हांगरूच आमचे आणि खूप वर्सां ही जी जागो जो आसा तो फुडलो जो पार्किंगाचो जो जागो आसा थंयसर जात्रे कडेन जावं आनी हेजे कडेन सगळे फेरी बी सगळे थंयसरूच भरताले कितें त्या अर्थान आम्ही किती केले हे आता आढळले म्हणून आम्ही पोलीस कंप्लेंट केली पेडणे पोलीस स्टेशनार पोलीस कंप्लेन केली पण पोलिसांनी काय ॲक्शन घेतली ना आता इतकी वर्षाची वाट जे कोण बंद करतात त्यांना पोलिसांनी त्याचे ऑब्जेक्शन हाडूक जाय असले किती आणि त्याच्या बाबतीत त स्टेप्स जाय जातले त्यांच्यानी जे हे लागून कित्याक इतकी वर्षाची आता चाळीस पन्नास वर्सांचे न्हू हे पाचशे वर्षाचे देवूळ हे पाचशे वर्षाच्या देवळाची वाट जे बंद करतात जी मेन वाट जी जे एंट्रंस आसा ती वाट बंद केल्ली आसा कितें त्यांना पोलिसांनी तेजेर काय सपोर्ट केलो ना, ना। पुलीस ते उलोवंक लागले की बाबा त्यांच्या साईडिंच्यानुचं ऑपोजीट कडेन ला उलोवंक लागले पण पोलिसांनी तेजेर कायद्या प्रमाणे काय हे केले ना, ना आम्ही केलें केले आमचो प्रोग्राम्स बिन जे जातात ते आम्ही चालू दवरले जे आता फाटल्या दिसांनी घुमट आरती आलेली ऑल गोवा घुमट आरती कॉम्पिटिशन आसलेले त्याच्या पयलीं बारीक बारीक प्रोग्राम केल्ले असले आम्ही जशे जसे प्रोग्राम स्टार्ट केले तसे तसे आता कितें झाले की सायडिकल्या जितकी जागा जी आसलेली जी त्यांच्यानीजे ते बॅरिकेट घातलं बॅरिकेड घातलो बांबूचे बाउंड्री कशी हे केली आणि के जी टॉयलेट आमी जी यूज करताली जी आमची आजी पणजी जी टॉयलेट यूज करताली ती टॉयलेट कशी आसलेली पहिली चुट्टांनी मांताले आमचे आजे पणजे हांगा आमचे स्थायीक कोण कित्याक कामाक लागून ते वेगळे वेगळ्या गांवांनी आसलेले गाव भर असलेले भारता बरं असलेले गो अखे इंडियेच्या बाहेर लोक आसलेले पूण ते येताले त्यांना हांगा टॉयलेट यूज करताले आणि लोकांना तेजी असुविधा जाता जा म्हणून आमकां महाजनांनी प्रोपोजिशन दिले की बाबा तुम्ही टॉयलेट सारखोपान आणि आम्ही तो दोन हजार तो टॉयलेट घातलो त्या टॉलेटीक तेंच्यांनी कितें केलें खूब खूप त्रास सोडले आम्हाला ते मागीर ती आता टॉयलेट फाटल्या दिसांनी आमची घुमट आरती स्पर्धा आसलेली त्यांना ती टॉयलेट तेंच्यांनी ब्लॉक केली आणि ती टॉयलेट आमच्या बैलां जे असतात ती यूज करतात तेंकां सकाळचे चार पर्यंत त्यांची हालत बेकार झाली या ही तेंकां हंगा ह्या ओपन स्पेसर का हे करू गावना आणि आता कसे आता बी जे पीचे राज्य म्हणजे मोदी सरकारान जे काढलेले सरकारा हर घर स्वच्छ अभियान काढलेले त्या अभियानाक लागून हेंच्यांनी ते सगळं आडो हाडलो जो आमचे टॉयलेट तो टॉयलेट यूज करू दिलो ना जे बायलां खातीरूच दवरलेले कित्याक आमच्या दादल्यांची व्यवस्था आम्ही खैसरच करू शकता पण बायलांक लागून आम्ही सेपरेट टॉयलेट केल्लो तो टॉयलेट त्यांच्यानी केलो ते टॉयलेट हे करतकूच आम्ही एकशे बाराक जाऊन कंप्लेन नेसेसरी कंप्लेन फायल केली पोलीस येयले मागी कोणतं नामलेदार मामलेदार मामलेदार गवस बीन येलो तीन पळयले पण कशें आसा एक बाया डिसिजन ना जावंक ना पूण ज्या तर्फेच झाले आणि आमकां सांगले की तुमी टॉयलेट यूज करू नका इवन आम्ही गाड्यो जे असलो शाळेन जे पार्क आसलेल्यो त्यो गाडयो पासून आमकां काढू लायल्यो मामलेदार गवस काढूक लायली आनी आणि भानगडी करू नकात आता मला एक तुम्ही सांगा ॲडुकेशन इन्स्टिट्यूट हे गव्हर्मेंट संस्था आहात ही जी शाळा ही गॉरमेंट संस्था ते संस्थान आम्ही जे यूज करतात त्यांना दुसरे पार्टी कसलाच हे असूक ऑबजेक्शन असूक पण आम्हाला गवसांग मामलेदार गवस की ते वेहिकल तुम्ही काढा आणि रस्त्यावर दोवर तरेन आमकां कोणाचो साथ दिलो ना लोकल जे ॲडमिनिस्ट्रेटीव ऑफिसर्स असले त्यांचे कोणाचो साथ आता हे जितके केले असा तितून आता कोणाचो साथ मेळो ना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आता फुडल्या जागो जो पळतो एंट्रंस जागो पळतो तर गाडीत आता देवस्थानाच्या ताब्यात कितली जमीन आशिल्ली देवस्थानाचे ताब्यात अशी सध्या असा सर्वे प्लॅनाचे देवस्थान दाखवले असा आणि शाळा असा आणि तिथून रेजिस्टर्ड ओनर कोणूच ना पण आम्ही रिप्रेझेंटेशन घालूंक सोदता आम्ही रिप्रेझेंटेशन घालूंक सोदता रे गोर्मेंटाकडे आणि त्याच्या खातीर लिगल केसीस पासून आम्ही तयार केलेली सिव्हिल सुटाचे पासून आम्ही डॉक्युमेंट्स तयार केलेले असा पण सध्या आम्ही वाट पळतात सीएमची वाट पळयता आणि जसे आम्हाला सी एम ॲशुरन्स दिले की बाबा आपण हे बेगीनच्या बेगीन सॉर्ट आऊट करता आणि देवळाची वाट ट्रेडिशनल वाट कोणूच बंद करू शकना त्या आम्ही सी एमात विश्वास दोन आमचे जितके महाजन असतात त्यांच्या विश्वास दोरून आम्ही हे सगळे त्याच्या खात्री रावल्या सी एमचा जे सी एमचा एश्युरन्स येतो आणि जेव्हा डिसिजन जातले ते डिसिजन आमचे फेवरेबल जाता का अनफेवरेबल जाता ते हेतून आम्ही मागीर फुडले स्टेप्स घेतात आता ट्रेडिशनल वाट म्हणजे गो ट्रेडिशनल वाट जी आत बाब बाहेर घातलेली कितें झाडां हे केलेली आसा आणि मेन म्हणजे कशें आसा आम्ही शाळेचे बांयचे उदीक आमी, चे, चे आमी यूज करताले जे आमचे जात्रा जाता जावं आणि उत्सव जातात देवचा वाढदिवस जाता त्यांना आम्ही कितें करताले ते आमी उदीक यूज करताले आणि नळाचे उदीक यूज करताले आता कमीत कमी हजार ते बाराशी लोक दर हेका येतात जात्रेक कमीत कमी तीस ते चाळीस हजार महाजन किती बाकीचे गावचे लोक येतात म्हणून आम्ही ती शाळेक सांगून आम्ही ती उदकची सोय केली पण तो आमचा पंप काढून त्यांच्यानी दिलो आणि जे पायपलाईन आम्ही घातलेली ती पासून आमची हे केली डेमेज केलेली असते म्हणजे बेजिकली कसे असा देऊळ त्यांवतणी आम्हाला आयसोलेट करत की आणि हे साडीतली जितकी परिसराची जागा असा ती त्यांना खे न खरी त्यांना डील करून लँड जे असा गोयात जे येले असा लँड शाख त्यां विकपचे असॉब्लेम्स आज थंसर बसून त्यांच्यानी किती केला कवाथे हाडून घातलेले असा बारीक बारीक झाडं हाडून घातलेली असा पण हेजेर कसे असा की जे मामलेदारां सांगलेले की बाबा ही जागा डिस्प्युटेड आहा जाल्यार तुम्ही त्याचे कोणाकूच कारवाई करपाची ना आमकां ना पण आमका इतके आसून करून इतके हे इन्स्ट्रक्शन असून करून एडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसांच्या आसून करून बसून त्यांच्यांनी झाडं घातली त्यांच्यानी बॅरिकेड उभे केले म्हणजे कसं असत त्यांच्या ते किती करतात ते लिगल एक्शन जायना इनफॅक्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसातल्या पसून त्यांना हे येशन येऊन झाले त्यांच्या काय त्याचे हे घेऊ खातीर आम्ही खात केलं लास्ट फायनल अप्रोच म्हणून आम्ही आमचे रिप्रेझेंटेशन सी एमां प्रमोद सावंताकडे गेले आम्ही आमचे पन्नाशीक जण महाजन कमिटी आम्ही आम्ही सगळे जण गेलेत आणि त्यांच्याकडे केस त्यांना सांगली अशी अशी आता त्यांना व्हिडिओही दाखवलो त्यांना त्यांच्या एश्युरन्स दिला की बाबा आम्ही जी ट्रेडिशनल तुमची वाट जी आम्ही ती कोणूच बंद करू शकणार आणि हे जे इश्यू चलो असा त्या आपण सारखं लिगली एक आपण डिसिजन देतो आणि आपण त्याचे जितके तुमचे ते आडो बी त्यांच्यानी घातलो असा तो सगळं काढतो पण तो आडो घालू ना दुसऱ्याच दिसा कितें जालें आमकां डेप्युटी आमकां आपयलो आमचो प्रेजिडेंट रघुनाथ हळंदकर थंयसर गेलो थंयसर गोंयतकूच चित्र वेगळेंच आसलेलें कितें पण ते बीन कसे आसलेले ॲट एंड आमच्या तर्फे ना जो आयज ही जी जागा आयज ही जी जागा हे जागेचेर मालमत्ती मालमत्ता कोणाकडे ना ही जी जागा तेजी मालमत्ती कोणा कोणाकडे ना आणि लिगली जेन्ना पळोवंक वचत जाल्यार हितून पासून हा जेव्हा ओनर म्हणतात जे माझे थंड नाव रजिस्टर असू पण ते नाव रजिस्टर त्यांचे ना किरे आणि इल्लीगली हे जागे जे ॲब्झॉर्ब करतात किती इल्लीगली हे जे जागे घेतात ते आणि त्याचे अनुक्रमण करतात तिथून कसे असा की त्यांनी कोणाक तरी बरे जे लँड शार्क्स म्हणत पण त्यांना करतो त्यांना दिवप त्यांना विकपचे असतं म्हणून आम्ही सी एमाच्या ॲशुरंसाक लागून आम्ही रावले केले पण आमकां कांय हे झाले ना पण तरी बीन आमकां सी एमाचो विश्वास असा किया सीएमचा बरो मनीस आमकां विश्वास असा आणि ते लिगली जे केले आसा इल्लिगल जे केल्ले असा तो आमकां लिगली खंय ना तेजेर हे दितलो डिसिजन कितें आणि हो जो पॉईंट असा त्यांना असेंब्ली एसेम्लीच्या हातूनही पसून आमच्या ऑल्झॉनचा एम एल ए कार्लोस ॲडवोकेट कार्लोस फेर्रा फॅरार बसून तो ऑब्जेक्शन के रेस केलं की बाबा अशी ट्रेडिशनल वार्ड हंगाल लोकांनी बंद केली असा पण त्यांना पासून सी एम ॲशुरंस दिल्ली आणि सी एम सांगलेले की बाबा नेसेसरी रिपोर्ट्स मागून घे आणि मॉन्सरांना पसून सांगलेले असेंब्लीन की बाबा रिपोर्ट्स आपण मागयता आणि डिसिजन तेगिनच्या बेगीन करता पण आजपासून ते डिसिजन ना पण असे असा की आयज परिस्थिती अशी की देवळाचेर हे जे लोक कोण तेज्या फाटल्यान कितें जे इतके वर्षाचे देवूळ आसून करून आणि देवळाची स्टेबिलिटी इतके वर्साची आसलेली पासून जाल्यार हे डिस्टेबलाइज करू शकतात देवळाचे ऍक्टिव्हिटीज हे देऊळ रजिस्टर ना मामलेदाराकडे ऑलरेडी असं नाईन्टीन थर्टी फोरांच्या मामलेदाराची किती भूमिका आता मामलेदाराची भूमिका सध्या किती झाल्या की आमच्या तर्फे काय ना फेब्रिंग त्यांच्या तर्फेच झाली असं निवडणूक मामलेदार कंडक्ट करता करतात निवडणूक हा पासून आमदारापासून आमदारापासून ते सगळी सुचवणी केली असा पण कशा असं खरं तरी आम्ही सीएमची वाट पळय आमक हे मेळ आता तुमचा नेमको विरोध कोण करता गावातले लोक करता राजाराम परब म्हणून असा तो मामलेदार म्हणून असा आणि बेसिकली तो आपले जे पोझिशन आहात ते आणू एडवांटेज घेऊन कनेक्ट करतो यूजा हे जे बॅरिकेड घातले पळय त्यांना ते बसून त्यांना सांगले की बाबा आपण मामले तर हा किती म्हणता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आहात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस जे तू सरलो काय ना जे तू रस्त्यावर यू आर अ नॉर्मल पर्सन ही कॅनॉट टेक हिमसेल्फ अ ते क्लेम करता आणि प्रॅक्टिकली कशे असं जेव्हा अनलेसंटेड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर साईटीर येल्या ये शिवाय आणि इंस्पेक्शन केल्या शिवाय आणि जे डॉक्युमेंट तिचेकडे असा आणि जे डॉक्युमेंट जे फिजिकली गोव्हर्मेंटाकडे असा गोव्हर्मेंटाचे सर्वे प्लॅन्स बीन जे असा पण ते अजून पर्यंत ते हे अजून प्रॅक्टिकली त्यांच्यानी हे करू ना साईट विजीट करू नोटीन वन अँड फोर्टीन ह्या सर्वे प्लॅन वन अँड फोर्टीन कोणाचेच नाव ना बेजिकली कोणाचेच नाव ना फक्त या सर्वेचे प्लॅनाचेर फक्त देवूळ असा आणि शाळा आता नाव कोणाचे उलोवंक शकना एकतर तांकां पॉलिटिकली असू शकता किंवा नासूंक शकता पण आमकां आमच्या एमाचेर विश्वास असा कित्याक सी एमू हे देवाक मानता भरपूर आणि आम्हाला सीएमांना जशें ॲशुरंस दिले आसा पळय आणि आम्ही तो विश्वास आसा असा एमा कडेन आणि आमकां असे दिसता फाल्यां सपोज हांगा तर आमचे तर न्याय जर जायना जाल्यार फाल्यां सी एम चीफ जस्टीस ऑफ इंडियेक फोन करून बसून कितें तांकां रिक्वेस्ट पासून करून हांगा डिसिजन प्रोपर डिसिजन जावंक जाय फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह